स्वागत आहे तुमचं रुपालीच रेसिपी मराठीमध्ये. आज आपण करणार आहोत सॉफ्ट जाळीदार असा खमंग ढोकळा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. ढोकळ्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. 1 वाटी बेसन, 1 वाटी रवा, 2 चम्मच तेल, 2 चम्मच साखर, चवीपुरतं मीठ, 1 इनो पॅकेट आणि 2 लिंब घ्यायचे आहेत. एका भांड्यात लिंबाचा रस काढून घ्यायचा आणि त्यामध्ये साखर, मीठ, तेल व थोडी हळद टाकून चांगलं हलवून घ्यायचं आहे. चांगले हलवून घेतल्यानंतर लगेच त्यात 1 वाटी बेसन चाळणीने चाळून टाकायचे आहे आणि रवा पण चाळणीने चाळून टाकायचा आहे. दोन्ही टाकल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून चमच्याने मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून अशा प्रकारे मिश्रण तयार करून घ्यायचे. नंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 2 ग्लास पाणी व 1 स्टँड ठेवून झाकण लावून वाफवायला ठेवायचे आहे. नंतर असं खोल ताट घेऊन त्या ताटाला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. आपण तयार केलेले ढोकळ्याचे मिश्रण चांगले मिक्स करून त्यामध्ये 1 पॅकेट इनो व थोडं पाणी टाकून चांगलं हलवून घ्यायचं आहे. इनो टाकल्यानंतर आपलं मिश्रण चांगलं फुललं आहे. ते जास्त वेळ न ठेवता लगेच आपण तेल लावलेल्या ताटात टाकून घ्यायचं आहे. ताटात टाकल्यानंतर एकसारखे करून ते ताट आपण वाफवून घेतलेल्या कढईत ठेवायचे आहे. 15 ते 20 मिनिट चांगलं वाफवून घ्यायचं. ढोकळा तयार होईपर्यंत आपण फोडणी तयार करून घेऊ. त्यासाठी एका पातेल्यात तेल टाकून त्यात मोहरी, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, हिंग टाकून घ्यायचे आहे. नंतर फोडणीमध्ये 1 चमचा साखर, चवीपुरतं मीठ, 1 लिंबू टाकून घ्यायचं आहे आणि नंतर लगेच त्यात 1 छोटा ग्लास पाणी टाकून गॅस बंद करून फोडणी थंड करायला ठेवायची. नंतर ढोकळ्यासोबत खायला हिरवी चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 1 कांदा, लसूण, टमाटर, कोथिंबीर, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, पुदिना, चवीपुरतं मीठ, जिरे व थोडी साखर टाकून सगळं मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून बारीक करून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे आपली हिरवी चटणी.
20 मिनिट झाल्यानंतर ढोकळा तयार झाला की नाही चाकूने चेक करायचे आहे. ढोकळा चाकूला चिकटला नाही म्हणल्यावर ढोकळा तयार झाला आहे. ढोकळा कढईतून बाजूला काढून 5 मिनिट थंड करायला ठेवून घेऊ. ढोकळा चांगला थंड झाल्यावर चाकूच्या साहाय्याने कड काढून एका ताटात टाकून घ्यायचा आहे. चाकूने छोट्या छोट्या भागात ढोकळा कापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व ढोकळा कापून घ्यायचा आहे. आपण तयार करून घेतलेली फोडणी यावर थोडी थोडी टाकून घ्यायची. फोडणी टाकल्यानंतर आपला ढोकळा डबल फुललेला दिसतो. अशा प्रकारे तयार आहे आपला सॉफ्ट जाळीदार ढोकळा. ढोकळ्याला आपण हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकतो. अशाच नवनवीन रेसिपीसाठी रुपाली रेसिपी मराठीला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.